शुक्रवारी राष्ट्रवादी भवन कार्यालयात जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर लोकसभाच्या अनुषंगानं महत्वाची बैठक पार पडली आहे. सुरुवातीला माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या फोटोज पुष्पहार घालून बैठकीत सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, नेते हेमंत चौधरी, सुभाष डांगे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, महिला प्रदेश उपाध्यक्ष सायरा शेख, फारुख मटके, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, सनी देवकते, युवती अध्यक्षा किरण माशाळकर, विद्यार्थी अध्यक्ष पवनकुमार पाटील, लता ढेरे, शशिकला कसपटे, मंदाकिनी तोडकरी, अमीर शेख, राजाभाऊ बेळे नवरू, अनिल बनसोडे, इरफान शेख यांची उपस्थिती होती. सुरुवातीस जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला, तर नंतर बैठकीला सुरुवात करण्यात आली. यानंतर विद्यार्थी आघाडी व महिला आघाडी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविकेत युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. नंतर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी त्यांच्या मनोगत राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिला सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न केले. महिलांना प्रत्येक कार्यात स्थान मिळावं यासाठी अजितदादांनी पक्षात विविध पदांवर स्त्री शक्तीला विशेष स्थान दिले, असं प्रतिपादन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा देताना त्यांनी केलं. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात व येणाऱ्या काळात अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी प्रत्येकाने प्रामाणिकपणे काम करावं असं आवाहन केलं. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी विद्यार्थी आघाडी आणि महिला आघाडी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. राष्ट्राध्यक्ष अजितदादा पवार यांनी महिलांना मानसन्मान देऊन पुरुषांच्या बरोबरीने पक्षात विविध पदांवर नियुक्ती करून त्यांच्या कार्याला प्रोत्साहन दिलं. हे काम फक्त अजितदादाच करू शकतात असं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं. सर्वांनी पक्षात एकमेकांचा आदर करावा, एक दिलाने काम करावं अशा सूचना याप्रसंगी दिल्या. बैठकीचे अध्यक्ष जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने यांनी महिला आघाडी आणि विद्यार्थ्यांकडे नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. महिलांच्या व युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध होण्यासाठी विशेष प्रयत्न करू, बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लावून विविध उद्योग शहर जिल्ह्यात आणण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्नशील राहू. महिलांनी प्रत्येक कार्यात अग्रस्थानी राहावं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीदरम्यान महिलांना 33% आरक्षण असून प्रामाणिक काम करणाऱ्या महिलांना दादा नक्की संधी देतील. त्यामुळे पक्षाशी एकनिष्ठ राहून दादांचे विचार तळागाळात पोहोचण्यासाठी प्रत्येकाने प्रामाणिकपणे काम करावं याची दखल नक्कीच घेतली जाईल असंही जिल्हा समन्वयक आमदार यशवंत माने म्हणाले. याप्रसंगी प्रवक्ते नागेश निंबाळकर, अल हेमराज आबाजी राजे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, आशिष म्हेत्रे, समर्थ शिरडोणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूचनेप्रमाणे तिन्ही विधानसभेचे अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, महिलाचे अध्यक्ष असतील, आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी भरघोस मतांनी त्या ठिकाणी विजय करायचा आहे.
मॅडम, तात्या आता तुम्हाला सांगत होते की महिलांची संख्या थोडी वाढली पाहिजे. मी तात्यांना सांगितलं समस्या आपली. तात्या काम करताना सर्वजण जर सहकार्य केले तर काम थोडासा पुढं जातो. आमची महिला अध्यक्षांना काही लोक सहकार्य करतात, काही लोक सहकार्य करत नाही, अशी त्यांची तक्रार आहे. पण त्यांना आम्ही सांगितलं, संतोष भाऊंनी सांगितलं, मी सांगितलो, आपले मार्गदर्शक किसन भाऊंनी सुद्धा त्यांना सल्ला दिला की जो सोबत येतात त्यांना घ्या, जुने असतील त्यांना घ्या, नवीन असतील त्यांना घ्या, त्या ठिकाणी वाढत चला. कारण उद्याची महानगरपालिकेमध्ये ताई 50% महिला त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलं होतं.
जिल्ह्याचे आमदार आदरणीय यशवंततात्या मानेसाहेब, ज्यांनी मला आता भाषण करायची परवानगी दिली, ते असे माजी आमदार सन्माननीय आमचे मार्गदर्शक दिनकर पाटील साहेब, शहराचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ, कार्याध्यक्ष जुबेरभाई, महिलांच्या कार्यक्रमासाठी ज्या शहराच्या अध्यक्ष आहेत, नवनियुक्त अध्यक्ष आहेत त्या गुर्जरकरताई, महिला प्रदेशच्या सरचिटणीस सायरा मॅडम, डेरे मॅडम, सोलापूर शहराच्या समन्वयिका होसपटेताई, त्याच पद्धतीनं माजी नगरसेविका तोडकरताई, त्याच पद्धतीनं आत्ताच प्रास्ताविकामध्ये ज्यांनी चांगली प्रस्तावना केलं ते एक माझे सहकारी नगरसेवक नारायण माशाळकर यांच्या सुपुत्री युवतीचे अध्यक्ष किरण माशाळकर, त्याच पद्धतीनं व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते हेमंतदादा, त्याच पद्धतीनं जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसलेजी.
बागवान आणि सर्व मान्यवर आणि सर्व मान्यवरांना नमस्कार. गेल्या 3 वर्षापासून स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनमध्ये मी समाज कार्य करत होते. माझं समाजकार्य पाहून संतोष भाऊ आणि जुबेर बागवान भाईंचा कॉल पप्पांना आला आणि मला सुद्धा आलेला की असं असं आम्ही युवती अध्यक्ष पदासाठी तुम्हाला हे करतोय, नियुक्ती करतोय. तर सुरुवातीला मला पॉलिटिक्समध्ये असं काही हेच नव्हतं, इच्छा नव्हती. मी समाजकार्य करायची आणि कसं मला थोडंसं बाकीच्या इतर समाजकार्यामध्ये अडचणी येत होते, समस्या निर्माण व्हायचे. आणि मग संगीता आंटीने म्हटलं की असं असं पद घेतल्यानंतर तुझे सगळे कामं मार्गी लागतील आणि व्यवस्थित होतील.
आमदार आदरणीय रेखांतजी पाटील साहेब आणि ह्या ठिकाणी मंचावर सर्वच लोक ह्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम करण्यासाठी, ह्या ठिकाणी आपला पक्ष वाढवण्यासाठी आणि आपले आमदार साहेब तसेच आपले अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी ह्या पक्षामध्ये आपण सगळेजणच एकत्र सगळ्यांनी काम करूया. आता सगळ्यांचे जे नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत ते सगळेच ह्या ठिकाणी सगळ्यात एकत्र सगळ्यांनी एकजुटीने काम करूया एवढंच ह्या ठिकाणी सांगेल. आणि कार्यक्रमाला पहिल्यांदा येते आणि ह्या ठिकाणी जो पक्षाच्या माध्यमातून जो मान सन्मान दिला जातो सगळ्याच्या माध्यमातून, खरोखरच ह्या ठिकाणी भारी वाटलं आज आल्यानंतर पहिल्यांदा मिटिंगला. तर ह्या ठिकाणी सांगेल की आदरणीय आमदार साहेब मोहोळचे आमदार आहेत, आदरणीय माझं माहेर कळवण. ह्या ठिकाणी खरंच सांगेल की माहेर.
कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात भविष्यात आपल्याला माहीत आहे, या ठिकाणी राम सातपुते यांना लोकसभेचे तिकीट दिलेले आहे आणि सर्वांनी मिळून आज महिला आघाडीत आहेत. महिला ज्यांनी चांगल्या प्रमाणात काम करतात त्यांनी मोठ्या प्रमाणात काम करून या ठिकाणी राम सातपुतेंना निवडून देण्यासाठी कार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द बोलण्याची संधी.
या कार्यक्रमाला यावं अशा पद्धतीच्या मी सूचना आणि मेसेज प्रत्येकाला व्हॉट्सअप पाठवतो. त्यांनी ते मेसेज पाहिलेला असताना देखील आज त्या अशा का बोलल्या मला माहीत नाही, परंतु यापुढे जाहीर सभेमध्ये मीटिंगमध्ये असे प्रश्न उपस्थित करू नये असे मी आपल्याला सर्वांना सूचना करतो. आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचं आहे, एकत्र मिळून काम करायचं आहे आणि जेव्हा जिल्हा अध्यक्ष सूचना करतो त्याचं पालन झालं पाहिजे, पक्षाची शिस्त राहिली पाहिजे.
भाजपसारख्या पक्षामध्ये आपण एकत्र राहून काम करतोय, त्याच्यामुळे ती संघटना आज पुढं पाहिली जाते. संतोष भाऊ, फक्त तुम्ही आम्ही शिफारस करून मिळणार नाही, तर ज्या महिला चांगल्या प्रकारे काम करतील ती महिला गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीयातला असू द्या, पण त्या महिलेचं जर नक्की काम चांगलं असेल, त्या भागातील महिलांना पसंती असेल त्या उमेदवाराला, अशाच उमेदवाराला आपण उमेदवारी दिली जाईल. फक्त स्टेजवरती बसले म्हणून किंवा इतर रुपालीताईंचं काय कौतुक केलं म्हणून नाही, कारण रुपालीताईंचं तुमच्यावरती बारीक निरीक्षण असतंय महिला भगिनी सर्वांना, कारण ते संध्याकाळी ते बघत असतात, आमच्या पोस्टला ते लाईक करत असतात, त्यामुळे तुमच्यावरती बारीक नजर राहील, तुम्ही चांगल्या प्रकारे काम कसं करचाल. परंतु सांगण्याचा दुसरा उद्देश असा आहे, ही झालं महापालिका, परंतु मोदी साहेबांनी, मोदी सरकारने, केंद्र सरकारने येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये आमदारकीसाठी आणि खासदारकीसाठी 33% आरक्षण ठेवलेलं आहे. म्हणजे जर सोलापूर शहरात 3 जागा असतील तर एक जागा महिलाची असेल, त्याच्यामध्ये कुठल्या भगिनीच्या नशिबामध्ये ती जागा मिळेल सांगता येणार नाही, परंतु जी भगिनी आता 24 ते 29 5 वर्षे मन लावून पक्षाचं काम करेल त्याच भगिनीच्या गळ्यामध्ये त्या आमदारकीची माळ पडेल हे आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो. कारण पक्षाने समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ते आम्ही पार पाडतो, परंतु काही घटना गोष्टी चुकीच्या घडल्या तरी ते सुद्धा दाखवून देण्याची आमची जबाबदारी आहे. चांगल्या घटनेत तुमचं कौतुकही केलं पाहिजे, परंतु पक्ष कशा पद्धतीने वाढला पाहिजे, कारण दादांनी अशा परिस्थितीमध्ये पक्ष घेतलेला आहे की घरातूनच विरोध होत असताना पक्ष चांगल्या प्रकारे चालवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवावरती किंवा सर्वांच्या सहकार्याने पुढे घेऊन जाण्याचं दादा काम करत आहेत. आम्ही आपल्याला नक्कीच सांगतो, पाठीमागील 8-9 महिन्यामध्ये आपण या भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील झाल्यानंतर विकास कामाच्या निधीची जर आपण आकडेवारी पाहिली तर मी माझ्या फक्त वैयक्तिक सांगतो, या 8-9 महिन्यामध्ये 1000 कोटीपेक्षा ज्यादा निधी मला दादांनी दिला गेलेला आहे. जर आपल्या शहरामध्ये एक 2024ला एखादा आमदार तुम्ही निवडून दिला तर तुम्ही लक्षात घ्या, त्या आमदाराच्या दृष्टीने, त्या आमदाराच्या नेतृत्वाखाली तुम्ही या सोलापूर शहरामध्ये भरघोस निधी आणू शकता. निधी जरी आमदार नसेल तर पाठीमागच्या कालावधीमध्ये सुद्धा दादांनी जवळजवळ 15 कोटीचा निधी दिला होता. संतोष भाऊ, प्रणितीताईंनी जे 25 कोटीचा निधी आणला होता ते माझ्या समोर अजितदादांनी अजितदादाच्या कोट्यातील निधी दिला होता. किसनराव, तुम्हाला तो माहिती आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यातला निधी टाकला गेला आहे. म्हणजे दादा कुठल्याही प्रकारे भेदभाव न करता जो बी आमदार येईल त्याला मदत करण्याची भूमिका घेतात. त्याच